सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत कथा मनातल्या जनातल्या हे विद्याताई पेठे लिखित पुस्तक आणि त्यातली गोष्ट जी आत्ता सध्या आपली चालली आहे तिचं नाव आहे चुकामुक. सरलाताई आणि समीर यांच्या जीवनातली, म्हणजे खरं तर समीरच्याच जीवनातली. समीरच्या जीवनात कशा वारंवार चुकामुक होत असते सगळ्यांच्या बरोबर आणि त्याचं काय कसे काय परिणाम होत असतात ते आपण बघतोय. मागच्या भागात पण आपण काही अशा छान गमतीशीर उदाहरणं त्यातली बघितली आणि शेवट आपण वाचलं होतं की त्याला आता दोन महिन्यांसाठी अमेरिकेला जायचं आहे आणि म्हणून सगळेजणं विमानतळावरती त्याला सोडायला जाणार आहेत. आणि सरलाताई देवाला हात जोडून सारखी विनवणी करतायत की देवा, समीरची आणि विमानाची चुकामुक करू देऊ नकोस बाबा. आता पुढे बघूया काय होतंय. समीर म्हणाला, तुम्ही कोणी बरोबर येऊ नका, नाहीतरी विमानतळावर आत यायला देत नाहीत. दिन्या त्याची मोठी गाडी आणणार आहे, आम्ही जाऊ. तरीही सरलाताई म्हणाल्या, मन्याला आणि अभयला ने बाबा. समीरनं मुकाट्यानं मान हलवली. पार्ल्याहून सहार वि विमानतळ अक्षरशः अर्ध्या तासाच्या अंतरावर होता. नऊ वाजता समीरला विमानतळावर सोडून साडेनऊला दिन्या, मन्या, अभय आले सुद्धा. परत गप्पा गोष्टी सुरू झाल्या. सर्वांची जेवणं झाली. सरलाताई म्हणाल्या, आता साडेदहा झाले, झोपा सगळेजण. सर्व एका सुरात म्हणाले, आता गॅलरीतून सम्याच्या विमानाला बारा वीसला टाटा करून मगच आम्ही झोपणार. गप्पा मारता मारता दीड तास कसा गेला कळलंच नाही. ए, आता सम्याचं विमान उडेल हं, गॅलरीत जाऊया, अभय म्हणाला. एवढ्यात काकांनी दूरदर्शनचं बटण दाबलं. बातम्या चालल्या होत्या आणि कुठल्या तरी विमान अपघाताची बातमी होती. विमानाला आग लागली होती, धुराचे लोट येत होते. एकदम सहार विमानतळाचं नाव दिसलं आणि सगळे सावध झाले. ते बघून संध्याला तर चक्करच आली. विमानतळावर उडण्याच्या वेळी अपघात झाला होता. सरलाताईंनी निरांजन लावलं, देवाला हात जोडले आणि मनातल्या मनात प्रार्थना केली. श्यामने लगेच विमानतळावर फोन लावला, पण बिझी असं उत्तर सारखं येत राहिलं. परत परत फोन लावल्यावर जखमींमध्ये समीरचं नाव नाही हे कळलं. मृतांची यादी आली नव्हती. दिन्या, श्याम, अभय आता विमानतळावरच जाऊन येतो असं म्हणाले. आता रात्रीचा एक वाजायला आला होता. सर्वांची झोप उडाली होती. तेवढ्यात दारावरची बेल वाजली.
श्यामनं दार उघडलं आणि बघतात तर काय, दारात समीर उभा. सम्या असं म्हणून श्यामनं त्याला गळामिठी घातली. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहू लागला. सर्वांच्या चेहऱ्यावरचे प्रश्नचिन्ह बघून समीर म्हणाला, सांगतो सांगतो सगळं सांगतो, आधी पाणी पितो. तोपर्यंत इतरांनी त्याच्या बॅगा आत आणून ठेवल्या. मग सोफ्यावर समीर बसला आणि इतर सभोवती जमले. मग समीर सांगू लागला, मी नऊ वाजता विमानतळाच्या दाराशी उतरलो. दिन्या वगैरे लगेच गाडीने परत गेले, कारण आतमध्ये कोणालाच येऊ देत नाहीत ते. मग मी ट्रॉलीत सामान भरत असताना एक पॉश कार जवळ येऊन उभी राहिली. एक मध्यम वयाचे गृहस्थ त्यातून उतरले. ड्रायव्हरने सामान काढायला ट्रॉली आणली. एवढ्यात ते गृहस्थ खाली पडले. त्यांनी छाती दाबून धरली. ड्रायव्हरने आणि मी त्यांना उठवून कारमध्ये झोपवलं. तेवढ्यात ते मला म्हणाले, मला जवळच्या हॉस्पिटलमध्ये ने आणि मग तू इथे ये, तुला विमान मिळेल. मोबाईलवर होम स्क्रीनवरचा एक नंबर मला त्यांनी दाखवला आणि ते बेशुद्ध झाले. ड्रायव्हर घाबरला होता. तो म्हणाला, साहेब मला मदत करा, यांना कधी असं होत नाही, काहीच होत नाही. हे नेहमी एकटे मुल अमेरिकेला मुलाकडे जातात येतात, पण आता यांना हॉस्पिटलमध्ये न्यायला मला मदत करा, मग मीच तुम्हाला इथे आणून सोडेन. मला पण ते पटलं. दोन तास आधी आलं तरी सर्व तपासणी आटपते हे मला माहीत होतं. म्हणून मी त्यांना घेऊन क्रिटिकल केअर हॉस्पिटलमध्ये गेलो. फॉर्म मलाच भरावे लागले. सुदैवानं जवळ पैसे होते ते भरले. श्यामला किंवा दिन्याला फोन करणार होतो तेवढ्यात डॉक्टरांनी बोलावलं आणि नंतर वेळच मिळाला नाही. डॉक्टरांनी काकांना I C यूमध्येच नेलं. ऑक्सिजन लावला, एक काहीतरी महत्त्वाचं इंजेक्शन दिलं. त्यांना माइल्ड हार्ट अटॅक आला होता. जवळचा नातेवाईक कोण आहे असं डॉक्टरांनी म्हटल्यावर मला त्या मोबाईलवरच्या नंबरची आठवण झाली. मी तो नंबर लावला. तो त्यांच्या मुलीचा होता. ती पुण्याला होती. तिथून ती डॉक्टरांशी बोलली, मग माझ्याशी बोलली. मला म्हणाली, मी लगेच निघते, पण मी येईपर्यंत तुम्ही थांबा. मी तिला माझी अडचण सांगितली तेव्हा ती म्हणाली, तुमच्या प्रवासाचं मग बघू, पण मी येईपर्यंत प्लीज तुम्ही थांबा. त्याहीपेक्षा त्या काकांकडे बघताना माझ्या डोळ्यासमोर माझे बाबा आले. आईनं सांगितलं होतं, कामावरून येताना अशीच त्यांच्या छातीत कळ आली होती. ते अशीच लोकांकडे मदतीची याचना करत होते. लोकांनी मदत केली, पण त्याला फार उशीर झाला. पण मी आता काकांना सोडून जायचं नाही असं ठरवलं. तिथेच बसून राहिलो. बाराच्या सुमाराला काकांनी डोळे उघडले. डॉक्टरांनी मला आत बोलावलं. काका माझ्याकडे बघून हसले. आई, मला जगातला सर्वात मोठा आनंद मिळाला. यापुढे सारं तुच्छ आहे असं मला त्या क्षणी वाटलं. माझ्यामुळे आज काकांचा जीव वाचला होता. नुकतीच त्यांची मुलगी पण आली. डॉक्टरांनी धोका टळल्याचं सांगितलं. मग मी घरी जाऊन येतो असं सांगून आलो. दिन्या मन्या नेहमीप्रमाणे माझी आणि विमानाची चुकामुक झालीच. सरलाताई उठल्या. त्यांनी सर्वांच्या हातावर साखर ठेवली आणि म्हणाल्या, दूरदर्शनवरती तो अपघात पाहिल्यावर मी देवाला विनवलं, देवा समीरची आणि विमानाची चुकामुक होऊच दे. आणि समीर, तू त्या काकांना मदत केलीस ना, म्हणून तुझं विमान चुकलं आणि तू अपघातातून वाचलास. मग सर्वजण एका सुरात म्हणाले, म्हणजे शेवटी समीरची आणि विमानाची चुकामुक झाली. तर अशी ही समीरच्या आयुष्यात वारंवार होणारी चुकामुक आहे. किती गमतीशीर मित्रांनो. ही जी गोष्ट आहे ना, ती मुंबई आकाशवाणीवरती चौदा जुलै दोन हजार बावीसमध्ये प्रसारित झाली होती. तर अशा छान छान गोष्टी आपण पुन्हा पुढे उद्यापासून पण ऐकणारच आहोत. विद्याताईंचे मनापासून आभार. आणि आता मी Neelima Patwardhan आपली आजच्या पुरती रजा घेते. उद्या विद्याताईंच्या नवीन गोष्टीसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.